लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनापूर्वी करण्यात येईल, असे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी आपल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत दिलेले आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार हा अकरा अथवा बारा डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होणार असून त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात येणार आहे. विधानसभा सदस्यांच्या शपथविधीचे अधिवेशन सात ते नऊ डिसेंबर दरम्यान Mumbai त होणार असून राज्यपालांचे अभिभाषण आणि विधानसभा अध्यक्षांची निवड नऊ डिसेंबरला होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद नाखुशीने का होईना स्वीकारले असले तरीही गृह खात्याचा आग्रह अद्यापही कायम ठेवला. मात्र भाजपनं त्यास ठाम नकार दिला असून त्याऐवजी महसूल, नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम खाते त्यांना देण्याचा प्रस्ताव दिलाय. शिंदे यांनी आता शपथ घेतली असल्यानं भाजपनं शिवसेनेला देऊ केलेली खाती शिंदे स्वीकारतील का, असा विश्वास भाजप नेत्यांना वाटत आहे. शिवसेनेला अकरा किंवा बारा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता असून राष्ट्रवादी काँग्रेसलाही तेवढीच मंत्रिपदे हवी आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अर्थ खाते पुन्हा मिळावे असा आग्रह असून भाजप त्यास अनुकूल आहे. पण गेल्या मंत्रिमंडळात मिळालेल्या खात्यांसह आणखीनही काही खात्यांची मागणी त्यांनी केली आहे. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कोणती खाती द्यावीत आणि त्यांच्या कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यावे याबाबत fadnvis हे भाजप पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार आहेत. भाजपकडे वीस मंत्रिपदे असतील, पण त्यापैकी काही रिक्त ठेवली जाणार आहेत. त्यामुळे पहिल्या टप्प्यात कोणाला संधी द्यायची याबाबत fadnvis हे पक्षश्रेष्ठींशी चर्चा करणार आहे. सत्तरी ओलांडलेल्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असा भाजपचा विचार आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, मंगलप्रभात लोढा आदी ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासंदर्भातही विचार विनिमय सुरू आहे. मंत्री आणि खाते वाटपाबाबत निर्णय न झाल्यानं गुरुवारी केवळ fadnvis, शिंदे आणि अजित पवार अशा तिघांचा शपथविधी झालाय. मात्र आठवडाभरात हे तीनही नेते एकत्र बसून मंत्रिमंडळाबाबत निर्णय घेतील असं सांगण्यात येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.